आता आलेली जोडी सहा सेकंद अडुसष्ट पॉइंट. हा होता पक्षा आणि सोबत होता.
आता आलेली जोडी आदासा नगरीची आन बान शान फायटर आणि पक्षा शंभूराजे ग्रुप. चला लाईन क्लिअर आहे, जोडी सोडू शकता. चला जाणाऱ्यानं कृपया बाजूला जा, थोडं बाजूला होऊन जा.
आता आलेली जोडी सहा सेकंदात चौसष्ट पॉइंट तीस पॉइंट. हा होता रुबाब आणि सोबत होता गोलिया. सात सेकंद.
हा पेंडाच्या बा ही घड्याळीच्या पेंडाची थोडं बाजूला व्हा, थोडं माग, थोडं माग बघा ना. हा थोडं माग माग, तुम्ही पण माग व्हा. ओ थोडं माग करा ना त्यांना. तर्फे तसंच आयोजन समिती शंभूराजे शंभूराजे ग्रुप कडनं स्वागत स्वागत स्वागत. थोडं बाजूला व्हावा, जोडी सुटण्याकर आगमन झालं.
बाजूला अरे
आयोजक पट आयोजक समितीच्या वतीनं तसंच शंभूराजे ग्रुप महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी पशुसंवर्धन पशुसंवर्धन मंत्री माननीय सुनील
आता आलेल्या जोडी मालकाला खुश खबर. आता आलेली जोडी सहा सेकंद तीस पॉईंट आलेली या जोडी मालकाला खुश खबर.
जोडी मालकाला खुश खबर, जोडी मालक.
सहा सेकंद तीस पॉइंट. आता आलेली जोडी सहा सेकंद एकोणपन्नास पॉइंट. तालुका गटावर आहे ना भाऊ.
आता आले आता आले
पाहण्यासारखा असे जोड आपल्या आदासा नगरीमध्ये आता नुकतेच त्यांचं आगमन झालं.
देवा मिसाईल.
पाहणाऱ्या प्रेक्षक मंडळींनी याचा आस्वाद घ्यावा. शंकररावजी मोहाडे आगमन झालं. सर्वांचं हार्दिक स्वागत, स्वागत, अभिनंदन.
देवा.
हो दादा, हार्दिक स्वागत आहे. रामप्रसादजी राठोड बैतूल मध्य प्रदेशांचा गोविंदा गोविंदा मथुर आणि हरण्या यांचं सुद्धा.
आता आलेली जोडी सात सेकंद पंचेचाळीस पॉईंट. हा होता कबरी आणि सोबत होता लक्ष्या.